Solapur आतील श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या उत्सव अध्यक्षपदी सी ए सुशील बंदपट्टे यांची निवड करण्यात आली. सी ए सुशील बंदपट्टे यांच्या निवडीनंतर महामंडळाच्या वतीनं बंदपट्टे यांचा सत्कार करण्यात आला. सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या उत्सवाची सर्वसाधारण बैठक डाळिंब आड मैदान, इंदिरा कन्या प्रशाला, हुतात्मा जगन्नाथ शिंदे चौक येथे पार पडली. या प्रसंगी सुरुवातीला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात येऊन दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर यंदाच्या वर्षी अठरा फेब्रुवारी रोजी रात्री पाळणा सोहळा तसेच विविध कार्यक्रमांचे नियोजन करण्यात आले. यंदाचा शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात व भव्य प्रमाणात व पारंपरिक पद्धतीने साजरा करण्याचं आवाहन यावेळी महामंडळांच्या पदाधिकाऱ्यांनी केले.
ट्रस्टीचे जे अध्यक्ष आहेत नाना काळे आणि इतर जे ट्रस्टी पदाधिकारी आहेत, त्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला की मी शिवजन्मोत्सव जो अतिशय मोठ्या उत्साहात जल्लोषात Solapur आत साजरा केला जातो, Solapur च्या पाळण्याची जी ओळख आज ज्या उंचीवर आहे आणि त्यांनी पुढच्या उंचीवर नेण्यासाठी जो माझ्यावर विश्वास आज दाखवलेला आहे तो विश्वास सार्थ करण्याचा मी प्रयत्न येणाऱ्या काळात करेन असं वचन देऊन सगळ्यांचे आभार मानतो.
ही सभा मावळते अध्यक्ष सुभाष पवार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी ज्येष्ठ ट्रस्टी सदस्य शिवाजीराव घाडगे गुरुजी, ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर नाना काळे, ट्रस्टी उपाध्यक्ष Shrikant Bapu Dange, trustee secretary Pritam Pardeshi, trustee खजिनदार अंबादास शेळगे, ट्रस्टी कार्याध्यक्ष श्रीकांत घाडगे, ट्रस्टी सदस्य राजन जाधव, महादेव गवळी, विनोद भोसले, अनिकेत पिसे, भाऊसाहेब रोडगे, महामंडळाचे प्रमुख सदस्य राजाभाऊ काकडे, मतीन बागवान, प्रतापसिंग चव्हाण, बजरंग जाधव, प्रकाश ननवरे, विवेक फुकटाणे उपस्थित होते.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.